Navi Mumbai तील गरजू महिलांसाठी ShivSena महिला जिल्हा संघटक सरोज पाटील यांनी महत्त्वाचा पुढाकार घेतला आहे. त्यांनी Navi Mumbai महापालिका आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेऊन विधवा महिलांसाठी किमान 1 लाख अर्थसहाय्य, दुर्धर आजारांनी ग्रस्त महिलांसाठी वाढीव मदत आणि महिला बचत गटांना अनुदान देण्याच्या मागण्या मांडल्यात. या भेटीत सरोज पाटील यांच्यासोबत ShivSena च्या महिला पदाधिकाऱ्यांचा मोठा सहभाग होता. यामध्ये महिला जिल्हा प्रमुख सरोज पाटील, संपर्क प्रमुख दमवंती आचरे, शहर प्रमुख सुरेखा गव्हाणे, उपजिल्हा संघटक गीता सुधाकर पाटील, मधुवंती हरमळकर, प्रतिभा अविनाश सुतार, मनीषा गिरब, तेजस्विनी कोळी, दिव्या घरत, ग्राहक निवारण जिल्हा संघटक सुजाता ज्ञानेश्वर सुतार, विभाग प्रमुख श्वेता पवार, धनश्री विचारे, उपशहर प्रमुख अंजना भोईटे, समृद्धी गोरे, शाखा प्रमुख श्रद्धा गायकवाड, उपशहर प्रमुख सविता नागेश पाटील, विभाग संघटक रेखा कुमार यांचा समावेश होता. या मागण्यांमुळे Navi Mumbai तील गरजू महिलांना मोठा आर्थिक आधार मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सरोज पाटील यांचा हा सामाजिक पुढाकार कौतुकास्पद ठरत आहे.
आज समाज विकास विभागाअंतर्गत Navi Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून जे योजना राबवल्या जातात महिलांसाठी, त्या योजनांमध्ये काही त्रुटी होत्या, तर त्या योजना कशाप्रमाणे राबवल्या पाहिजेत यासाठी आम्ही आज माझं शिष्टमंडळ, आज आमच्या संपर्क प्रमुख आचरे मामी, शहर प्रमुख गव्हाणे, तसेच माझ्या सगळ्या उपजिल्हा संघटिका, प्रत्येक विभागातल्या सगळ्या विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, अशा सगळे महिला आघाडी आम्ही आज आयुक्तांच्या दालनात आलो होतो आणि त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये ज्या महिलांसाठी योजना राबवल्या जातात त्या योजनेच्या माध्यमांतर्गत आम्ही 3 विषय त्यांच्यासोबत घेतलेले होते. पहिली जी योजना होती, Navi Mumbai महानगरपालिका क्षेत्रातील विधवा महिलांसाठी अर्थसहाय्य रकमेत वाढ करण्याबाबत ही एक योजना आहे. तर या योजनेमध्ये ही योजना अशी आहे की जर एखाद्या महिलेचं पतीचं आकस्मिक निधन झालं तर त्या महिलेला 25,000 रुपये अर्थसहाय्य दिलं जातं आणि त्याच्यामध्ये अटी ठेवलेल्या होत्या, म्हणजे 60 वर्षापर्यंतची जी अट आहे तर ती अट शिथिल करण्यासाठी जी मागणी आहे ती आम्ही आयुक्तांना आज केलेली आहे की जी विधवा महिलेच्या वयाची अट आहे ती शिथिल करण्यात यावी आणि तिथे जी रक्कम होती 25,000 ती कुठेतरी वाढवण्यात यावी, त्याची 1 लाखापर्यंत तरी ती वाढवण्यात यावी, यासाठी आम्ही एक निवेदन दिलं होतं. दुसरी एक योजना आहे ज्या आर्थिक दुर्बल घटकातील दुर्धर आजार असणाऱ्या महिलांना उदरनिर्वाहासाठी जी रक्कम दिली जाते, अर्थसहाय्य दिले जातं, त्याच्यामध्ये देखील कुठेतरी वाढ करण्यात यावी. आता तुम्ही तर बघताय की महिलांना सर्रासपणे आजार होतात, मग त्याच्यामध्ये कॅन्सर असेल, किडनी विकार असतील आणि असे अनेक दुर्धर जे आजार असतील तर त्यांना देखील अशी 25,000 ही अशी तुटपुंजी रक्कम देण्यात येते, तर तेही कुठेतरी ती त्या रकमेमध्ये वाढ करण्यात यावी, त्याचीही 1 लाखापर्यंत तरतूद करण्यात यावी असं आम्ही निवेदन दिलं आहे. महिलांना आपण बचत गटाच्या माध्यमातून जे अनुदान देतो ते पहिले 10,000 देत होते आणि ते आता जवळजवळ 5-6 वर्ष झाले ते स्टॉप केलं होतं, तर बचत गटांना अनुदान देण्यात येत नव्हतं, तर तेही अनुदान चालू करण्यात यावं आणि त्याच्यामध्येही वाढ करण्यात यावी अशा प्रकारचं आम्ही निवेदन दिलेलं होतं. आता तुम्ही बघताय की बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण हाही आपण उद्देश डोळ्यासमोर ठेवतो, तर त्याच्यामध्ये जी रक्कम दिली होती ती कुठेतरी तुटपुंज होते. आता तुम्ही बघाल की सगळीकडे महागाई वाढलेली आहे. जर एखाद्या महिलेला उद्योग व्यवसाय करायचा असेल, उदाहरणार्थ समजा आपल्याला एक मशीन घ्यायची असेल, भाकरीचीच मशीन घ्या, त्याचीच किंमत 2 ते 2.5 लाख रुपये आहे आणि हे जे 10,000 अनुदान होतं तेही बंद केलं, पण ते किती कमी आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी वाढ झाली पाहिजे म्हणून आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलं होतं आणि आयुक्तांनी सकारात्मक रीतीने आमचं निवेदन ऐकून घेतलं आणि त्याच्यावर अंमलबजावणी करू असं त्यांनी आश्वासन दिलं.
नागरिकांनी व महिलांनी या उपक्रमाचे स्वागत करत सरोज पाटील यांचे आभार मानले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज मेननसह प्रिया हजमांचा रिपोर्ट, Navi Mumbai.